आणि देश महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा स्वागत. राज्यात शनिवारी अवकाळी पावसानं थैमान घातलं. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलंय. काही ठिकाणी वीजही पडली, मात्र सुदैवानं जीवितहानी मात्र झाली नाही. मात्र दुःखदायक बाब म्हणजे उकाड्यानं त्रास झालेल्या नागरिकांना थोडासा का दिलासा मिळेल असं वाटलेलं होतं, मात्र तसंही झालं नाहीये. या पावसामुळे उकाडा आणखीन वाढलेला आहे.
राज्यात अवकाळी पाऊस, अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना, उकाड्यानं त्रस्त असलेल्यांना थोडाफार दिलासा. राज्यात शनिवारी अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसानं सर्वांचीच तारांबळ मात्र उडवली. रत्नागिरीत गारांसह जोरदार पाऊस झाला. या अवकाळी पावसानं आंबा पीक धोक्यात आल्यानं बागायतदार चिंताग्रस्त झाले. जवळपास अर्ध्या तासांहून अधिक वेळ हा पाऊस पडत होता. तर रायगड जिल्ह्यातही 15 ते 20 मिनिटं पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये मुसळधार पाऊस, गारा, वारा आणि पावसाच्या धारामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. तर शिये इथे वीज पडून एका झाडाला आग लागली. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र हे झाड संपूर्णपणे जळून खाक झालं. साताऱ्यातील महाबळेश्वर, पाचगणी, वाईमध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला. अचानक आलेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला होता. कराड तालुक्यातही वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस झाला. अनेक दिवसांपासून उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना वळवाच्या पहिल्या पावसानं दिलासा मिळाला. मात्र अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्यांसह व्यापारी आणि नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. शेती मशागतीसाठी दमदार वळवाच्या पावसाची गरज होती. या पावसानं शेतकरी थोडासा का होईना सुखावलाय. पुणे जिल्ह्यातील शिरूर, आंबेगाव तालुक्यातील अनेक भागातही अवकाळी पावसानं हजेरी लावली. तर पिंपरी चिंचवडमध्येही अवकाळी पावसानं राजकीय पक्षांना आपला इंगा दाखवला. अनेक ठिकाणी प्रचार सभांचे 3 तेरा उडाले. भाजपच्या सभेच्या आधी भाजप नेत्यांचे लावलेले फ्लेक्सही कोसळले. सभेआधी हे फ्लेक्स कोसळल्यामुळे मोठी जीवितहानी टळली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.